अय प्रिन्स, अय प्रिन्स, काय करायला लागला तिथं? काय करायला लागला? <laughs> असते का वधू. ए प्रिन्स, हे तुझी दीदी आली. हे तुझी दीदी, तुझी शेमली दीदी आणि दीदीचा शमला भाऊ, शमले पप्पा पण आहे. मग दिदू काय म्हणता? हा बोल ना. मी पण बीमार आहो, बीमार. मी बीमार, दिदू बीमार, भैया आहे बीमार, तिघ आहे बीमार. भैया आपत खोल्या भैया.
बाई पाहिजे का मग? लिंबू टाकले का?
तिकडं मामा आहे बीमार, ते तर लयच बीमार आहे. इकडं आजी बीमार, सगळेच बीमार. दिदू बीमार, मी बीमार, भैया बीमार, मामा बीमार, आजी बीमार, सगळेच बीमार. भैया जेवला काल तू? जेवला काल भैया? आ दीदी, ए भैया जेते. अरे काय पडले पडले. पाय पाय भैया, पाय कशा करते दिदू, पाय पाय भैया कशा करते दिदू. दिदू भैया, भैयाले मारलं, दीदीनं भैयाले मारलं, दीदीले भैयानं मारलं. मी पाय भैया कशा दिस लागलो, गणू सारखा, गणू सारखा दिसत आहो मी. दिदू बाला ये. औ नाही खाणं खाणं खाय खाय जरा खाय ना पाय. अहो खाय ना जरा, जरासं खाणं. ए भैया थांब.
अरेच नाही आली पाहिजे, नाही तर नेलं पाहिजे.
अहो पण तू म्हातारी झाली ना आजी, तुला बिमारी येणार नाही असं?
म्हातारी झाली तर बा.
पहिलेच जवान आहे तू, आता अजून किती म्हातारी होतं?
आता तुम्ही आहे म्हणून तरी बरं आहे मला. कार गेली असती ना आज तर कुठलं मापाशी राहिलं नसतं.
मग भदूचं नाव काय बदनाम करतो, भदूच्या थांबली म्हणून.
त्या गमत गमत.
आजी लुगडं सांडलं तुया, सांडलं तुझे लुगडं, हे पुरं सांडत या लागलं. माया पॅन निसटा.
बिजली प्याज काही.
आई कुठे?
वावरात.
आता झाला का तुम्ही मरतो सुरू?
मरत गिरत का? मरत गिरत का?
काय नाही माय बाई
ते काय म्हणते, मी जर लोईला गेली असती म्हणते, मी जर लोईला गेली असती म्हणते, तर मला काय कुत्र्याने विचारलं नसतं म्हणते. मग मी म्हणलं, भदूचं नाव काय बदनाम करतो, भदूच्या जात नाही बा.
असं कवाय होते मला देव म्हणून तर मी इथं मरतो.
इथं नाही मला तर इथं लोक बदनाम करते, मग जळ्यात मारून टाकली म्हणते. इथं नाही मला तर खर्च लागला की इथं नाही मला तर, मला तर तिथंच.
म्हणून घाललं मग.
मला जे आधी सांगतो ना एक दिवस.
आई बरं, उद्या मरतो. अरे ते
चला उद्या मरतो मी, ते नेऊन घाल.
ते असं असते, 8 दिवसांनी मग का 2 दिवसांनी दोन घासाचं अन्नही जात नाही.
हा, मग त्यावेळेस तिथं नेन ना लोईले, त्यावेळेस लोईले नेतो आम्ही तुले.
आम्ही बोललीच नाही तर काय सांगू?
मग त्यावेळेस लोईले नेतो मग आपण.
आपला आवाज येतील.
नाही बाबू. दीदू, दीदू को हमने अभी दवाखाने में लेके जाके लाया है. अरे दीदू, ए दीदू, इधर आके डांस कर. अरे सॉरी, इधर आके डांस कर, इधर आके डांस कर.
आता आहे ना समोर मी येतो.
हा, नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. राजा मला नवाई साडी पाहिजे. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. नाच. कशी नाचते.
तिला पाणी प्या वाटते.
आले बाई दोघं.
पकड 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 पकड.
लागते समोर, लागते लागते हो.
तीच काय संध्याची काय बनवत आहे?
भाजी बे ऍसिडिटी वाढते.
ऍसिडिटी वाढते, त्याची भाजी बनवत आहे.
त्यांना ऍसिडिटी वाढते
अरे, अख्खा टमाटा घातला तोंडात टाकली.
सर्दी आहे. शी झालं बाबा, मी ॲपल देतो, ॲपल ॲपल
झाला.
फोटो काढे का ते? एवढा फोटो काढला होता आणि एक आणि तू ठेवला.
हा. कोणाच्या? ते देऊन द्याला लोक आले.
अरे ते काढून लावतो मेली म्हणजे मग
हे काढून लावून ती मेली म्हणजे त्याच्या ह्याच्यात सुपर लावीन ना मी, त्याच्यापेक्षा सुपर लावीन.
मायाची होय म्हणा लोकांना दाखव.
अहो, मला तर काय सांगतो आजी, पाय मरात असलं तर तो आजी मी मरू शकतो.
हे ना?
किती बिमारी आहे.
आणलं का हिच्यासाठी हे पाहुणे?
कोणी मरू शकते.
नको बाबा.
मग
देवाला त्रास सुखाचा हो.
आम्ही
आता हे भजू मता मता वाचला.
मग आता वाचत होता का रे ते?
मग?
जर अशी गेली असती ते गाडी.
बस.
या इंद्रावर.
इंधनावर गेली असती ना ते गाडी. हे आमचा भदू याचा पाय गेला होता हार्वेस्टरमध्ये, आता जवळजवळपास सुद्धा झालेला आहे.
भदू, काही म्हणणं आहे का तुझं या गोष्टीवर?
बाई
कायच म्हणणं नाही. तिथे तुझ्या काही म्हणणं आहे का या गोष्टीवर?
झालं माझ्या कर्मान झालं.
हा, हे झालं या कर्मात झालं त्याच्यात. बाहेर बास टाकली म्हणलं मस्त सुपर गादी टाकून.
आम्ही कुठे नेलं?
सकाळचा टाइम होईना, पांघरून घेऊन झोप.
पाहुणे येते म्हणते नाव.
अहो, बाहेर टाकली मस्त बास.
पाहुणे ते?
ये दाखवतो. ये ना, हवा लागते तिथं. आता कोण येते?
कोणते पाहुणे येते हो?
काय माहित? कोण पाहुणे येते का? कोणते पाहुणे येऊ राहिले?
आता कवा येते बाई? टाइम आहे का?
म्हणून तुला म्हणलं तिकडे झोप.
चाल.
थांब रे.
चाल ना, दाखवतो. चल.
काय दाखवता मग?
गोळी खाय पहिले. गोळी घेतली का अर्धी?
पाणी पाहिजे होतं रे.
काय दाखवता?
बास टाकली तिच्यासाठी मी. धर हे.
गादी हो.
धर आजी.
हे घेत आहे ते.
धर.
आणि पाणी झालं.
देतो ना बा पाणी. ते गोळी टाकून झोपून जायचं, मग बरंच वाटते तुले. त्या दिवशी हेच गोळीनं बरं वाटलं ना तुले? त्याच गोळी दिली ती तुला, रातच्यानं झोपली होती तरी तू. यानं बरं वाटते, अंग पाय कडकड चाललेलं बसते, ताप आली बसते. चाल मग. हो चाल, ये ना, मी दाखवतो बाळा. ये.
जाऊ का रे?
हो चाल ना, दाखवतो.
घरी ये जा रे, इथं.
त्या ब्लँकेट आणतो मी तुझा. मस्त हवाय लागली, उठ नाही होत ना, चहा पित तिले. दे गिलास.
पाय किती दुखू राहिले.
म्हटलं ना मॅम, म्या तुले एवढ्या लोक.
उशी.
हो आणतो मी. तू होयतच आहे तिकडं. उशीन ते उशी गेली ना, यवतमाळले गेली मोदीले पाहिले इथून.
आला नाही मोदी?
तू उशी म्हणलं, मोदीला पाहिले, यवतमाळले गेली म्हणलं. मोदी येते तर. ते मोदीनं पेट्या देतो म्हणे त्याले, पेट्या द्यायला गेली.
पेट्या भेटते तिथे.
मग आता डबल भेटते तिले.
भांडे भेटते, भांडे.
डबल गेली ते. इथून यायचं मस्त.
उशी आहे इथं.
हा, इथं.
मग एकदम.
तिथं रोजच टाकत चालू माई बा.
हो, मग रोजच टाकतो ना, तू झोपतच आहे.
हो, सकाळी.
हो, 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 चालते, चालते.
ते लाईनी टाकून देतो तिच्यावर.
हे कोणाचे?
काय बोला.
बापरे, समूची पप्पी घेतली. आईले बरं नाही आहे. तुला देऊ का अर्धी गोळी?
घेऊन या गोळी. काढा प्या मग मस्त.
झोप मग आता. आजी, तिकडून जर तोंड केलं तर तुला इकडून उतरता येते पटकन.
पाय सवय का होईच.
अहो, ते काही असो, तू इकडल्या इकडं पाय करून असे उचल.
झोप, जा तुम्ही.
हा?
दुसरा पेशंट, हे दुसरा पेशंट.
काऊन जात एका एकी?
हे घे.
पाच सहा खेप तर.
हे म्हणजे इकडल्या इकडं तुला उतरता आहे, असं घासत घासत या असं इकडं.
कोण नाही येत.
ते काय इकडे?
क्षेत्र मोठं झालं का मग आई?
क्षेत्र नाही मोठं झालं.
5-6 खेप झालं.
क्षेत्र मोठं झालं तिथं.
माझ्या अंगावर राहील पांघरून.
हे घे, इथं पाणी ठेवतो तुझ्या.
ए जितू बाळ, ए जितू बाळा.
ते मामा आहे तिथं आहे. मामा.
अरे हल्ला हल्ला जा, नाही तर पुरा अंदर घुसलो असतो. झोप मग, हा मस्त.
हे हात पाय.
मस्त वाटते ना इथं? थंड वाटते, इथून उतरायचं असं. झोप मग. ये चालू जितू, ये ये अंदर, चल चल ये, चाल इकडे ये. ते ऊद येते. अरे ऊद आला, ऊद. चाल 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 चाल, ऊद आला. पय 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 अंदर पय. हा, ये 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 ये. <laughs> हे तू प्रिन्स, ए प्रिन्स, काय करायला लागला तू? आलू खात? खाता येते का तुला आलू? पुरा दाबला लेकानं. पैलवान, आमच्या घरचा पैलवान होय हे. हे त्याची बहीण होय ते. हे त्याची बहीण होय. लागलं पाहिजे त्याला किती.
कमी घातलं का डोळ्यात त्यानं नख?
तुला ताप आली नाही?
डोळ्यात घातलं तर कसं कसं वाटत होतं?
बसू दे आता, नको खाऊ.
हे
बघ. ए भैया, काऊन ललत? काऊन ललतले? काऊन ललतले भैया, काऊन ललत? हा?
आजू ताव आहे, आजू ताव आहे, आजू ताव आहे, आजू ताव आहे, अशी विचारत राहते पुण्याला.
हो, कोणाला?
माझ्यासाठी मला आलू येते.
येले आलू दिला येले कोण?
ते ताव आहे.
आई, आलू आहे याच्या हातात.
चंट होय.
तुटून अटकान नड्ड्यात. तुटते ते अर्धा जिराही झाला.
विचारते सगळं, ताव आहे.
चाल ग तू, आजच्यासाठी एवढंच. उद्या डबल भेटू हा व्हिडिओमध्ये. हे तू तिथं बाय कर, बाय तिथं बाय.
बाय कर व्हिडिओ.
अय तिथं.
पिल्लू.
बाय म्हणा.
बाय म्हण ना.
अय तकले.
नाही करते.
ते फोटो काढायचा आहे, फोटो.
बाय कर ना दिदो.
काढताय फोटो, बाय कर.
दादी भैया बाय कर, चल बाय कर. ए भैया बाय कर, बाय. ए भैया, भैया बाय कर, बाय बाय कर भैया, बाय.